तर आज सकाळी ना पप्पाला भेटायला चाललो होतो. जाताना बघा ट्रॅफिक किती लागलेलं होतं. आबीनं घरात काहीच खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळं ना इडली घेतली होती. पप्पाला बी द्यायची होती इडली, त्याच्यामुळं ना पप्पाला बी ना आबीला बी दोघाला बी इडली घेतली आणि मग दवाखान्यात पोचलो बघा. तर मधला काही व्हिडिओ काढता आला नाही. संध्याकाळी घरी आल्यावर बघा मस्त अशी ना दुधी भोपळ्याची भाजी करायला घेतली. पहिलं दुधी भोपळ्यावरली साल काढून घेतली आणि ना मधलं बी हे काय काढलं नाही, तसंच ठेवलं, कारण की कवळा होता भोपळा. त्यानंतर बारीक असा ना कट करून घेतला आणि धुवून घेतला. त्यानंतर कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि लसणाची पेस्ट घालून चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर काळं तिखट, हळदी पावडर घातलं आणि चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर ना दुधी भोपळा घालून घेतला, चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं, चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर वाटीभर ना गरम पाणी घालून घेतलं. एक 5 मिनटं चांगला भोपळा शिजू दिला. त्यानंतर कोथिंबीर घालून भाजी तयार.